त्यांचं भाग्य होतं जो त्रिभुवनाचा मालक आहे, जगाचा मालक, आणि जगाच्या मालकासाठी गोपिका आपल्याकडे असलेलं दूध, दही, लोणी हे सर्व घेऊन आल्या होत्या. भगवंत हे सर्व पाहत होते आणि गालातल्या गालात स्मित करत होते. गोपिका या त्रिभुवन सुंदर बाळाला पाहून अगदी आनंदित होत होत्या आणि त्या मनमोहक रूपाने सर्व गोपिकांची मने आकर्षित केलेली होती. आपल्या डोक्यावरचा पदर पडला आहे किंवा धावता धावता आपली वेणी सुटलेली आहे, आपले केस मोकळे झालेले आहेत, याचं सुद्धा भान गोपिकांना राहिलेलं नव्हतं. गोपिका आतुर झालेल्या होत्या त्या भगवंताच्या मधुर बासुरीचे स्वर ऐकण्यासाठी. एकीकडे मथुरेमध्ये ताणतणाव आणि एकीकडे गोकुळामध्ये जल्लोष, आनंदोत्सव. जे सृजन सज्जन असतील त्यांना भगवंताच्या अवताराने आनंद झालेला होता आणि जे दुर्जन होते त्यांना दुःख झालेले होते, ताणतणाव झालेला होता. आता या सगळ्या गोष्टीचा बंदोबस्त करायचा कसा, हा सर्व विचार विनिमय चालू होता. कंसाने जाहीर प्रकटन दिले की जो या गोष्टीचा बंदोबस्त करील. आपल्याकडे पण कधी कधी जाहीर प्रकटन येत असतात ना, अमका अमका आहे, बंदोबस्त करायचा आहे,
ओके पापा,
बंदोबस्त करणाऱ्याला योग्य ते पारितोषिक दिलं जाईल.
मैं पापा और आप बेटा। आपको याद है फिफ्थ स्टैंडर्ड
मध्येच काय लागलं की तर काय करणार, आपला आपल्या सुराची मशीन नाही आज, नाहीतर ते टेन्शन राहत नाही. लावलं की एकदा आपला कार्यक्रम संपेपर्यंत चालतं.
भगवंताच्या दर्शनाला सर्व गोप गोपिका आलेले आहेत, परंतु पुरुष हा अहंकारी असतो. सर्व पुरुष बाहेर राहिले, गोपिका मात्र आत जाऊन आनंदाने नाचू लागल्या. कारण पुरुषत्व, पुरुष हे अभिमानाचे, अहंकाराचे रूप आहे आणि स्त्री ही नम्रता व दीनतेचे रूप आहे. जो जीव, जो मनुष्य गोपीसारखा नम्र होतो त्यालाच ईश्वर सभेत प्रवेश मिळतो. अहंकारी जीवाला ईश्वराच्या सभेमध्ये प्रवेश मिळत नाही आणि जरी मिळत जरी असेल तरी तो अहंकार त्यांना तो प्रवेश स्वीकारू देत नाही. सर्वांनाच आनंद देणाऱ्या नंदांच्या घरी परमानंद सच्चिदानंद krishna कन्हैया अवतरले आहेत, प्रकट झाले आहेत. आपण जर प्रत्येकाचे आशीर्वाद मिळविले तर आपल्याही घरी भगवान श्रीकृष्ण नक्कीच प्रकटतील. परंतु आशीर्वाद घेणेच खूप अवघड आहे, कारण लोकांना वाटतं एखाद्याने आशीर्वाद दिला तर त्याला काय फुकट आशीर्वाद द्यायला, परंतु आशीर्वाद असा फुकट मिळत नसतो. ते आशीर्वाद घेण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. ते आशीर्वाद घेण्यासाठी परमार्थामध्ये लीन व्हावं लागतं. ज्यावेळेस आपण परमार्थात लीन होतो त्यावेळेस आपण आंतरिक सुखाकडे आपली वाटचाल सुरू असते आणि बाह्य सुखांशी आपलं नातं हळूहळू हळूहळू कमी होत जातं. बऱ्याच गोष्टींचा त्याग या गोष्टीसाठी करावा लागतो. जो कधीही संपणारा आनंद आहे तो म्हणजे संसाररूपी आनंद आहे आणि जो कधीही न संपणारा आनंद आहे तो परमार्थरूपी आनंद आहे. भौतिक सुखाची वासना जोपर्यंत आपली नष्ट होत नाही तोपर्यंत आपण भगवंत प्राप्तीकडे, भगवंताच्या दर्शनाकडे जाणेच काय, त्याची आठवण सुद्धा आपणास होत नाही.
हे सर्व आपली वाणी, आपले वर्तन आणि आपला व्यवहार या गोष्टीवर अवलंबून असते. नंद म्हणजे काय? नंद या शब्दाचा अर्थ आहे, श्रीमद भागवतात नमूद केल्याप्रमाणे नंदयती सर्व जनात सनंद, म्हणजे आपल्या वर्तनाने, आपल्या वाणीने, आपल्या व्यवहाराने, आपल्या विचाराने जो सर्वांना आनंद देतो तो म्हणजे नंद. सर्वांचा आदर करा, कारण आपल्याकडे दान करायला जरी काही नसलं, आपण जर नम्रतेने, आदराने जर एखाद्याला आदरदान जरी केले तरी त्याचे पुण्य आपणास लाभल्याशिवाय राहत नाही. सर्व जीवांना शिवरूप मानून सर्वांचा आदर करावा आणि हे ज्ञानाचे लक्षण आहे. ज्याच्या व्यवहाराने कुणालाही अशांती, उद्वेग होत नाही, दुसऱ्याच्या व्यवहाराने आपले मन कधीच अशांत होऊ देऊ नका, विचलित होऊ देऊ नका. कारण जर दुसऱ्याच्या एखाद्या व्यवहाराने आपले मन विचलित झाले तर आपण अजून भगवंत प्राप्तीकडे, भगवंत दर्शनाकडे जाण्यासाठी पात्र नाहीत हे नक्की असते. नंदजींचा स्वभाव सर्वांना आनंद देणारा होता, नंदजींचा व्यवहार सर्वांना आनंद देणारा होता आणि यामुळेच नंदजींना साक्षात भगवंताचा अवतार, साक्षात भगवंताचा अवतार अनुभवायला मिळाला पुत्र रूपाने आणि साक्षात भगवंत नंदजींच्या मांडीवरती खेळू लागले, नंदजींच्या अंगणात खेळू लागले. आणि हे सर्व होण्यासाठी आपल्याला नंदबाबांसारखं व्हावं लागेल. krishna जन्मोत्सव वर्षातून एकदा साजरा होतो आणि नंदोत्सव वर्षातून दोनदा साजरा होतो.
आजकाल कुठे कुठे दोन वेळेस होतो, पण सगळीकडे जवळपास एकच वेळेस होतो. परंतु नंदोत्सव रोज साजरा झाला पाहिजे, कारण नंदबाबांसारखं चरित्र, नंदबाबांसारखं वर्तन, नंदबाबांसारखी दानशूरता, नंदबाबांसारखं पवित्र मन हे आपण रोज आठवलं पाहिजे. नंदांचं स्मरण केलं पाहिजे. आणि नंदबाबांचं स्मरण जर आपण केलं तर निश्चितच आपल्याला भगवंत प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. ईश्वराचे प्राकट्य झाल्यावर माणूस देहात असूनही त्याला देहभावाचे भान राहत नाही. आणि जोपर्यंत देहाचा विसर पडत नाही तोपर्यंत आपण भक्तिरूपी अमृत रसाचा होणारा वर्षाव अनुभवू शकत नाही. कारण भक्ती ही डोळ्याने दिसत नाही, भक्ती ही अनुभवावी लागते. बाह्य रूपानं दिसणारी जी भक्ती, आमच्याकडे वारकरी संप्रदायात एक अभंग आहे, उसडोंगा परिरस नवे डोंगा, काय भुलाला सिवरिलिया रंगा. वरल्या रंगावरती, बाह्य रूपावरती जर आपण भाळलो तर समजायचं आपल्यावरती मायेची खूप छान आणि मोठी कृपा आहे. आणि जर आपल्यावर मायेची कृपा आहे.